कोन आणि कोनाचे उपयोजन या घटकातले उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न आपण आता समजून घेऊया. बघा, पहिला प्रश्न आहे, सोबतच्या आकृतीतील कोनाचे माप पुढीलपैकी कोणते असू शकेल? बघा, आता इथं लघु कोन दिसतोय, बरोबर? 105 विशाल कोन आहे, 90 काटकोन आहे, काटकोन तर नाहीच आहे, 115 तो पण विशाल कोन आहे, म्हणजे विशाल कोन 90पेक्षा मोठा असता, म्हणजे बी सी डी येणारच नाही. फक्त काय पर्याय क्रमांक ए 75 तेवढाच असू शकेल, दुसरा पर्याय नाही. बघा, सोबतच्या आकृतीत क्यू हा शिरोबिंदू असलेले किती कोन आहेत? क्यू क्यू मागची ट्रिक वापरायची. बघा, क्यू शिरोबिंदू असलेले किती कोन तयार होतात? हा एक आणि हा दोन, हा एक आणि दोन, असे नंबरिंग करायचं आणि 1 आणि 2 यांची बेरीज किती येते मग 3, म्हणून पर्याय क्रमांक आहे सी. मागचीच ट्रिक वापरायची. इथं फक्त त्याने काय सांगितलं, क्यू ह्या शिरोबिंदूपासून शिरोबिंदू असलेले किती कोन, फक्त क्यू शिरोबिंदू असलेले, म्हणून आपण तिथं हे केलं आहे. ते जर समजा पी शिरोबिंदू असलेले कोन जर विचारले असते तर 1 2 3 म्हणजे ह्याच सगळ्यांची बेरीज, म्हणजे उत्तर आलं असतं 6. आलं लक्षात? आपल्याला काय विचारलं आहे त्याच्यावर कॉन्सन्ट्रेशन करायचं आहे. हां बघा, 4 वाजून 45 मिनटं ही वेळ दर्शवणाऱ्या घड्याळाच्या दोन काट्यांमध्ये कोणत्या प्रकारचा कोन तयार होतो? बघा, 4 वाजून म्हणजे 4 वाजून 45 मिनटं म्हणजे तास काटा कुठं 5च्या जवळ असेल, बरोबर? या 5च्या जवळ असेल आणि मिनिट काटा 9च्या जवळ असेल. 5 आणि 9च्या दरम्यान कोणता कोन तयार होऊ शकतो? तो फक्त आणि फक्त विशाल कोन. सरळ कोन होऊ शकतो का? तर नाही. लघु कोन तर नाही. काटकोन तर अजिबात नाही. मग राहिला पर्याय फक्त काय? विशाल कोन. विशाल कोनच तयार होऊ शकतो. ठीक आहे. त्यानंतर आहे चौथा, सोबतच्या आकृतीत विशाल कोनाच्या किती जोड्या तयार झाल्या? विशाल कोन जोड्या बघा, ही एक विशाल कोनाची जोडी बघा, एक सारखीच येते, ही एक, ही एक, त्यानंतर ही एक विशाल कोन आणि ही एक विशाल कोन, दोन कोण जोड्या झाल्या. हां, त्यानंतर ही एक, ही दोन आणि ही एक, ही एक, तीन, किती झाल्या? म्हणजे 1 1 2 2 आणि 3 3, अशा पद्धतीने 3 जोड्या तयार होते, जास्त नाही. बाकीच्या ज्या आहेत त्या लघु कोन आहे, म्हणून विशाल कोनाच्या फक्त 3 जोड्या होतील. निरीक्षण करून तुम्हाला जोड्या विचारल्या आहे, आलं लक्षात? जोड्या विचारलेत, कोण जर विचारले असते तर कोण विशाल कोन किती तयार झाले असेल तर ते आले असते 6. म्हणजे आपल्याला काय विचारलं आहे त्याच्याकडे सुद्धा नीट काळजीपूर्वक बघायचं आहे. बघा, शेवटचा प्रश्न आहे, शेवटचा प्रश्न आहे, तेजसने सोबतच्या आकृतीत दाखवलेल्या मापाचा कोन काढला आहे. तेजसने सोबतच्या आकृतीत दाखवलेला म्हणजे हा कोन किती? 0पासून तर 50, किती अंशाचा कोन काढला आहे? 50 अंशाचा. 50 अंशाचा. तन्मयने त्याच्या दुप्पट माप असणारा कोन काढला आहे, त्याच्या दुप्पट म्हणजे 50च्या दुप्पट किती? 100. तर हा कोन कोणत्या प्रकारचा असेल? मग 100 अंशाचा कोन विशाल कोन, 100 अंशाचा कोन कोणता? विशाल कोन. तर निश्चितच खूप सोपा घटक आहे आणि खूप कमी वेळात झालेला आहे. आपल्याला आवडला असेलच तर इथं मी थांबतो. धन्यवाद.